नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद, ब्राईट फ्युचर अकॅडमी गडचिरोलीतर्फे आपण सर्व विद्यार्थी मित्रांचा हार्दिक स्वागत करतो आहे. चला तर आज एक आपण नवीन ॲडव्हर्टाइजमेंट बघणार आहोत. तर ही जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ही एक नोकरी संदर्भात आहे. याच्यामध्ये विशेष गडचिरोली जिल्ह्याकरिता ही माहिती आहे. तर गडचिरोली जिल्हा वासियांसाठी एक सुवर्ण संधी आहे. तर सुवर्ण संधीचा लाभ गडचिरोली जिल्हावासियांना होणार आहे. तर पंतप्रधान नॅशनल स्किम अंतर्गत शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था गडचिरोली येथे विशेष भरतीची सुवर्ण संधी. गडचिरोली, दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस ची हे एक सर्वात मोठी अपडेशन माहिती आहे. पंतप्रधान नॅशनल स्कीम अंतर्गत दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी सोमवारला, तारीख लक्षात ठेवा सर्वांनी. तर विद्यार्थी मित्रांनो, तारीख तुमच्यासाठी लक्षात ठेवा, दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी सोमवारला शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था गडचिरोली, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था गडचिरोली म्हणजेच I T I Gadchiroli येथे, ठीक आहे, I T I Gadchiroli येथे समोरची माहिती पाहूया. गडचिरोली येथे चंद्रपूर व नागपूर भागातील नामांकित कंपनीद्वारे, तर चंद्रपूर व नागपूर या भागातील नामांकित जे काही कंपन्या आहेत त्या कंपन्या गडचिरोली I T I इथे कंपनीद्वारे अप्रेंटिसशिप्स आणि विशेष भरतीची सुवर्ण संधी उपलब्ध होत आहे. तरी जिल्ह्यातील ग्रामीण तथा शहरी भागातील सर्व व्यवसायातील I T I pass व सध्या शिकत असलेल्या तांत्रिक कौशल्य प्राप्त विद्यार्थ्यांनी उपस्थित राहून या सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आता चंद्रपूर आणि नागपूर या भागातील नामांकित जे काही कंपनी आहेत ते गडचिरोली I T आयमध्ये येणार आहेत आणि त्यांच्याकडील ज्या काही प्रशिक्षित उमेदवार आतापर्यंत झालेले आहेत, मग त्या माध्यमातून त्या माध्यमातून ग्रामीण तथा शहरी भागातील सर्व व्यावसायिक व्यवसायातील I T I pass व सध्या शिकत असलेल्या तांत्रिक कौशल्य प्राप्त प्रशिक्षणार्थींना उपस्थित राहून या सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे असं त्यांनी सांगितलेले आहेत. ठीक आहे मित्रांनो, तर तर अशा पद्धतीने इथे माहिती तुम्हाला देण्यात आलेली आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्था गडचिरोली यांनी कळवलेले आहे. तर या संधीचा जास्तीत जास्त उमेदवारांनी काय करायचं आहे, लाभ घ्यायचा आहे. तर दिनांक इथे सांगितले आहे, दिनांक आठ जुलै आठ जुलै दोन हजार चोवीस आठ जुलै दोन हजार चोवीस सोमवारला शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था गडचिरोली म्हणजे I T I Gadchiroli इथे तुम्हाला काय करायचे आहे, जो उमेदवार I T I प्रशिक्षित आहेत, व्यवसायासाठी इतरत्र भटकत आहेत, त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी राहणार आहे. ठीक आहे मित्रांनो, पंतप्रधान नॅशनल स्किम अंतर्गत शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था गडचिरोली येथे विशेष भरतीचे सुवर्ण संधी. ठीक आहे, तर आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी सोमवारला न चुकता तुम्हाला काय करायचे आहे, काही कंपन्या तुमच्या मुलाखतीसाठी येणार आहे, तर आपल्या कागदपत्रासह काय करायचे आहे, आठ जुलै दोन हजार चोवीसला I T आयमध्ये तुम्हाला काय करायचे आहे, उपस्थित राहायचं आहे. ठीक आहे, चला तर याचा तुम्हाला लाभ भेटेल अशी मी आशा बाळगतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच तुम्ही काय करा, लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता, अपडेशन घेण्याकरिता व्हिडिओला आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.